आता हवामान बदलामुळं मागील 30 वर्षात भारताच्या अर्थव्यवस्थेचं किती नुकसान झालंय? तर 180 अब्ज अमेरिकन डॉलरचं. आणि त्यामुळे जर्मन वॉचनं प्रकाशित केलेल्या 2025च्या क्लायमेट रिस्क इंडेक्समध्ये भारत 6व्या क्रमांकावर आहे. 2019मध्ये भारत 7व्या क्रमांकावर होता याच इंडेक्समध्ये, आता 6व्या क्रमांकावर आला आहे. पण या इंडेक्समुळे देशातील हवामान बदलाचं संकट अधिक गहिरं होत असल्याची चिन्ह स्पष्टपणे दिसू लागली आहेत. आता तुम्ही म्हणाल, Germanwatch climate risk index काय आहे? तर Germanwatch हवामान बदलांचा मानव आणि पर्यावरणावर आर्थिक स्वरूपात होणाऱ्या परिणामाचं विश्लेषण करणारा एक थिंक टँक आहे. दरवर्षी जर्मन वॉचकडून Climate Risk Index प्रसिद्ध केला जातो. Germanwatch इंडेक्समध्ये हवामान बदलाच्या घटनांचा देशाच्या आर्थिक आणि मानवी परिणामावर कसा परिणाम होतो याचं मोजमाप केलं जातं आणि त्यानुसार क्रमवारी ठरवली जाते.